श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा असा हा उपाय करायचा आहे आपल्याला, तो म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. तर तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला काय करायचं आहे, कोजागिरी पौर्णिमा ही सोमवारी आलेली आहे. बघा, 6 ऑक्टोंबर वार आहे सोमवार, या दिवशी कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे आणि आपल्याला त्याच दिवशी कोजागिरी पौर्णिमा साजरी देखील करायची आहे. मग अगदी आता तुम्हाला जर वेळ मिळाला तर हा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो सायंकाळी करा. पण जर आता समजा काही व्यक्तींकडे वेळ नसतो सायंकाळी हा उपाय करायला, तर मग तुम्ही सकाळी जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. आता बघा, तुमची नित्यनियमाचे देवपूजा वगैरे कामं आटपून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, एक पूजेचं ताट तयार करून घ्यायचं आहे. 2 फुलवाती घ्या तुपाच्या, त्यामध्ये आपल्याला बघा एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पाणी घेताना पाण्यामध्ये बघा थोडंसं कच्चं दूध आणि हळद देखील टाकायची आहे आणि फूल तसेच पंचपाळं, अगरबत्ती, धूप या सर्व गोष्टी घ्यायच्या आहेत आणि आपल्याला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर बघा आपल्याला अगोदर तुपाचा जो आपण हा दिवा घेतलाय तो दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला तुळशीला पाणी घालायचं आहे. तसेच पाणी घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे देखील पठण करायचे आहे. आणि आता अगरबत्ती, धूप हे सगळ्या गोष्टी ओवाळून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही म्हणताल, कारण की कोजागिरी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची पौर्णिमा तिथी आहे. अगदी बघा, प्रत्येक महिन्यात पौर्णिमा तिथी येते, पण या पौर्णिमेला जर आपण काही सेवा केल्या, माता लक्ष्मीच्या उच्च कोटीच्या जर सेवा केल्या तर नक्कीच आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. आपल्या जीवनातील ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. आपण तुळशी मातेचे पूजन केलेले आहे. आता बघा, आपल्याला दिवा घेताना तुपाचा घेण्याचा प्रयत्न करा, नसेल कोणतंही तेल घेतलं तरी देखील चालेल. आणि आता मग दिवा म्हणताल पंती घ्यावी की कोणता धातूचा घ्या, कोणताही दिवा घ्या. अगदी आपण दररोजच तुळशीपाशी दिवा लावतो, तो जरी दिवा घेतला तरी देखील चालेल.
त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, तिथेच बसून श्रीसुक्तचा एक पाठ घ्यायचा आहे आणि श्री लक्ष्मी गायत्री मंत्राचे देखील आपल्याला पठण करायचे आहे. हे करून झाल्यानंतर तुळशी मातेला उजवा हात लावायचा, डावा हात आपल्या छातीवरती घ्यायचा आणि माझ्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदलेली आहे, तसेच तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे असं आपल्याला सकारात्मक बोलायचं आहे. माझ्या जीवनात येणाऱ्या अडचणी, समस्या सर्व दूर झालेल्या आहेत असं म्हणायचं. कारण की बघा, आपण जेव्हा जी काही बोलतो तेव्हा आपल्या घरामध्ये एक वास्तुपुरुष असतो, तो तथास्तु म्हणतो. म्हणून आपल्याला शक्यतो पॉझिटिव्हच बोलायचं आहे, जेणेकरून आपल्याला तुळशी मातेचा आशीर्वाद देखील त्याच पद्धतीने मिळेल आणि आपल्या जीवनामध्ये देखील गोष्टी सकारात्मक घडत जातील. म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. तसेच बघा आता ही कोजागिरी पौर्णिमा म्हणजे जागृतीचा उत्सव, वैभवाचा उत्सव, आनंदाचा उत्सव, उल्हासाचा उत्सव. या दिवशी चंद्र स्वतःच्या 16व्या कलेने फुललेला असतो, तर चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ असतो. अगदी वर्षात दिवसाचा चंद्र सर्वात मोठा वाटतो. कोजागिरी पौर्णिमा चंद्र अधिक आकर्षक वाटतो. चंद्राचा प्रकाश शांत व शीतलही आहे, एवढेच नाही तर तो उपयोगी व उपकारही आहे. तर त्यामुळे बघा आता कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची, तसेच त्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्यात याबद्दलचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन बघा. आणि तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये नक्कीच कळवा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.